Vasai विकासिनी दृककला महाविद्यालय हे गेली 38 वर्ष असे एक्झिबिशन भरवत आहे. इथे वेगवेगळे कोर्सेस आहेत. मी पालकांना विनंती करेन की आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स ह्याच लाईन आपल्याला उपस्थित नाही आहेत, तर त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्या मुलामध्ये कलागुण, चित्रकलेची जर आवड असेल तर त्यांनी नक्कीच अशा वेगवेगळ्या कोर्सेसना त्यांना संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आणि वसई म्हणजे डहाणूपासून ते बोरिवलीपर्यंत हे आपलं वसई विकासिनी लोककला महाविद्यालय आहे आणि तिथे drawing and painting, ATD, applied art असे वेगवेगळे कोर्सेस चालतात. त्याच्यामध्ये अप्लाइड आर्ट हा जरी 4 वर्ष डिग्रीचा कोर्स असला तरी आपण आपल्या इथे एक 3 वर्षाचा डिग्री, 3 वर्षाचा डिप्लोमा आपण घेतो आणि त्याच्यामध्ये आम्ही ह्या वर्षीपासून प्लेसमेंटची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.